नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतोय आपण जी दुपारी लंच ब्रेकनंतर जी रिजवान जहागीरदार साहेबांची जी आपण जांभूळ लोडिंगला घेतलेली होती ती आता फायनल टप्प्यात आलेली आहे. जनरली आपण त्यांना 350 जी झाडं लोडिंग करत होतो ती फायनल स्टेजमध्ये आलेली आहेत. जवळजवळ 250+ रोपं लोडिंग झालेली आहेत. आता साहेबांचं सांगायचं म्हटलं तर पहिली जवळजवळ 3 एकर जांभळ लागवड आहे आणि त्यानंतर साहेबांनी त्याचा रिझल्ट बघितल्यानंतर यावर्षी चांगल्या प्रकारे पैसे मिळवलेले आहेत. आता यावर्षीचं जे कन्सल्टिंग आहे ते सर्व आपण केलं होतं आणि चांगला रिझल्ट आल्यानंतर त्यांनी आपल्याकडून आता ही तयार झाडं घेतलेली आहेत. आता ते स्वतः आणि त्यांचे दाजी अशी मिळून त्यांनी 350 झाडं घेतलेली आहेत. 250 आणि 100 असा रोपांचा काउंट आहे आणि आता हे आपलं लोडिंग फायनल स्टेजमध्ये आलेलं आहे. शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली आपली ही एकमेव अशी नर्सरी आहे, सर्वात मोठी नर्सरी आणि सर्वात जुनी नर्सरी. आता आपला जो स्टाफ आहे तो सगळा जुना स्टाफ आहे. आता बरेच आपल्याकडे जे वर्कर आहेत ते 20-20, 25-25 वर्ष सर्व्हिस झालेले आहेत. तसेच नवीन जे आपले वर्कर आहेत ते सुद्धा आपल्याकडं वेल एज्युकेटेड स्टाफ असेल किंवा प्रॉपर व्यवस्थित मॅनेजमेंट करणारा स्टाफ असा आपला आहे सर्व. आणि अशा पद्धतीनं आपलं जे काम चालू आहे ते 12 महिने काम चालू असतं आहे. आता ही साहेबांची जी गाडी आहे ते काल बुकिंग केल्यानंतर आज दिनांक 13 जुलै 2024 रोजी आपण हे लोडिंग लगेच घेतलेलं आहे. आता यानंतर आपण एक जी गाडी आहे ती पाथर्डी शिरूर कासारसाठी आपण भरणार आहोत. त्यामध्ये आपण जगताप तहसीलदार साहेब म्हणून आहेत, त्यांचं पण लोडिंग आहे, ते डिटेल आपण त्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी शेतकऱ्यांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशा पद्धतीचं आता हे जे लोडिंग चालू आहे ते बघू शकतो आपण. असं मोजून रोपं भरली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन हे सर्व आपलं वैशिष्ट्य आहे. आता जांभळ म्हटलं तर 15 बाय 15पासून आपण अंतर ठेवू शकतोय. आता साहेबांनी मोठी झाडं घेतल्यामुळे ही 3-3.5 वर्षाची झाडं आहेत, त्यांनी 20 बाय 20वर नियोजन घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आता हे त्यांचं आता 20 बाय 20वर एकरी 125 रोपं असं हे आपण नियोजन करू शकतोय. आता या जांभळीला 1 ते 1.5 वर्षामध्येच लगेच आपण याला फ्लावरिंग फ्रुटिंग धरू शकतोय. लहान जरी झाडं घेतली 2 वर्षाची तरी 2-2.5 वर्षात याला उत्पादन आपल्याला धरता येते. आपल्याकडं जांभळीमध्ये 2 वर्ष, ही 3 वर्ष आणि यापेक्षा मोठी 4 वर्षाची झाडंसुद्धा उपलब्ध असतात. आता आपण बघू शकतोय नर्सरी व्ह्यू थोडासा. आता बघू शकतोय असं हे आपलं लोडिंग चालू असतंय. आता हे दुसऱ्या गाडीचं एक लोडिंग चालू आहे. आता हे आपल्या गाडीचं जे लोडिंग चालू आहे ते बघू शकतोय, असं नियोजन चालू आहे.
शेतकऱ्यांनी कोणत्याही प्रकारचं नियोजन असेल तर त्यांनी फोन करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स उपलब्ध आहेत. आणि जवळजवळ 1500हून अधिक व्हरायटीमध्ये आपल्याकडं सर्व झाडं उपलब्ध आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे ती 1 ते 5 वर्षामध्ये उपलब्ध आहेत. तर अशा पद्धतीनं आता हे जे लोडिंग बघू शकतो आपण जहागीरदार साहेबांसाठी मुक्काम पोस्ट एकलहरे, तालुका श्रीरामपूर, जिल्हा नगर यांच्यासाठी आता हे लोडिंग चालू आहे. हे जुने बागायतदार आहेत जांभळीमधले, स्वतः ते पत्रकारसुद्धा आहेत. हे महत्त्वाचं. पत्रकार व्यवसाय बघता बघता ते शेतीमध्ये सुद्धा उत्तम शेती करत आहेत. तर असे आपल्याकडं जे वर्ग असतो तो आपला सर्व असा क्वालिटी काम करणारा जो वर्ग आहे तो आहे आपल्याकडं. तर अशा पद्धतीनं आता हे लोडिंग लास्ट टप्प्यात आलेलं आहे. तरी शेतकऱ्यांनी एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या. तरी या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.